जशी जशी निवडणूक येते तशी तशी कार्यकर्ता आणि पदाधिकारी हे एका पक्षातून दुसऱ्या पक्ष दुसऱ्या पक्षामध्ये पक्षांतर करत असतात. नक्की का केले जातं हा प्रश्न जरी वेगळा असला तरी देखील गेली अनेक वर्ष झालं आपण ज्या पक्षामध्ये असतो, ज्या पक्षाने आपल्याला नाव, पैसा, समृद्धी सगळ्या प्रकारचं दिलेलं असताना देखील निवडणुकीच्या वेळेस दुसऱ्या पक्षात जाणं हे कितपत खरं सत्य असतं किंवा कितपत बरे असतं. अशातच उल्हासनगर शहरातील गेली अनेक वर्ष झालं काँग्रेस पक्षामध्ये नगरसेवक, उपमहापौर अशी पदं भोगणारी महिला आणि सध्या काँग्रेस पक्षामध्ये राज्य लेवलवरती पद असणाऱ्या जया साधवानी यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. सोबतच त्यांचे पती यांनी देखील प्रवेश केलेला आहे. त्यामुळे आता उल्हासनगर शहरातील काँग्रेस पक्ष कुठेतरी कमकुवत होतोय का असा देखील प्रश्न आहे. आणि परंतु महत्त्वाची बाब ही आहे की उल्हासनगर शहरामधील शिंदे गटातील जे कार्यकर्ता आणि पदाधिकारी यांची संख्याबळ देखील वाढत आहे. त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिंदे गटाच्या मार्फत अनेक नगरसेवक हे होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.